नमस्कार मित्रांनो, प्रफुल्ल पटेल यांचं शरद पवार यांच्या बाजूने वक्तव्य आपल्या पक्षाच्या मंत्र्यांना स्पष्ट सुनावलं. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्या आहे. दोन्ही पक्षाचे नेते एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. अजित पवार गटाचे नेते शरद पवार यांच्यावर टीका करताना दिसतात, तर अजित पवार गटाचे मंत्री धरमराव बाबा आत्राम यांनी शरद पवार यांच्यावर खोचक शब्दाचा टीका केला. पण यांच्या याच टीकेवरून प्रफुल्ल पटेल यांनी त्यांना घराचा आहेर दिला आहे, तर तो आपण बघणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री धरमराव आत्राम यांच्या मतदारसंघात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे मोठी राजकीय खेळी करण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार हे आगामी विधानसभा निवडणुकीत धरमराव बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांची कन्या भाग्यश्री आत्राम अहिलेकर यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे धरमराव बाबा संतापले आहेत. त्यांनी शरद पवार यांच्यावर अतिशय खोचक शब्दात टीका केली आहे. शरद पवार हे 82 वर्षाचे आहेत. त्यांना लोकशाही मार्गाने राजकारण केलं आहे, पण त्यांनी आपली संपूर्ण कारकीर्द ही दुसऱ्यांच्या पक्ष आणि घरे फोडण्यात लावली आहे. आता देखील तेच दुसऱ्या नेत्यांची घरे फोडून त्यांचा मुलगा आई बाबा विरोधात उभे करत आहेत. आम्ही देखील शरद पवार यांच्याकडून फोडाफाडीचं राजकारण शिकलो आहोत, अशी खोचक टीका धरमराव बाबा आत्राम यांनी केली आहे. त्यांच्या या टीकेवर खासदार प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. त्यावेळी त्यांनी धरमराव बाबा आत्राम यांना घराचा आहेर दिला आहे. मी देखील शरद पवार यांच्याकडून शिकलो आहे. माझ्यासाठी ते आदरणीय होते आणि अजूनही आहेत, पण एका आदरणीय नेत्यांचा सन्मान कमी होता कामा नये असं माझं मनात आहे, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्यावर आता धरमराव बाबा आत्राम काय प्रतिक्रिया देता ते आगामी काळात समोर येईल. पण विधानसभा निवडणुकीच्या राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात संघर्ष होताना दिसत आहे. असं असलं तरी प्रफुल्ल पटेल यांच्याकडून शरद पवार यांचा आदर राखला जातोय. यानंतर भुजबळांच्या अनुपस्थितीचा अर्थ अनर्थ काढू नका, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. मात्र त्यांच्यासोबत मंत्री छगन भुजबळ हे दौऱ्यादरम्यान नव्हते. त्यानंतर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगू लागल्या आहेत. यावर प्रफुल्ल पटेल यांनी विचारले असता त्यांना त्यांच्या अनुपस्थितीचा कुठलाही अर्थ अनर्थ काढू नका असं सांगितलं.
आम्ही महायुती म्हणून सगळे सोबत आहोत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीने लढणार आहोत, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. अजित पवारांवर खालच्या पातळीच्या टीका करणे योग्य नाही, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अजित पवार हे वेशात करून दिल्लीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला जात असल्याच्या चर्चांवर प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. विरोधाकडून या मुद्द्यावर अजित पवार यांच्यावर टीका केली जात आहे, त्यावर प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. अजित पवार हे महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर खालच्या पातळीच्या टीका करणं योग्य नाही, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला घटक पक्ष कोणत्या जागांवर लढणार यावर अनेक चर्चा सुरू आहेत. यावर राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. महायुती म्हणून आम्ही सगळे एकत्र लढणार आहोत. योग्य पद्धतीने जाग्याचं वाटपही होणार आहेत, मात्र कोणता पक्ष कुठे लढणार याबाबत अजून चर्चा झालेली नाही, अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.